नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुगाचा शिरा कसा करतात. मुगाच्या शिऱ्यासाठी मी एक वाटी मुगडाळ घेतली आहे, एक वाटी साखर आणि 2 चमचे जाड रवा घ्यायचा आणि तूप आहे ना, ही वाटी भरून तूप घ्यायचं. हे बघा गावरान तूप. आता ही डाळ आहे ना चांगली 3 वेळा धुवायची आणि 1 तासासाठी भिजत ठेवायची. 1 तासापेक्षा जास्त नाही, 10-20 मिनटं जास्त झाले चालेल, पण त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. आता मी 3 वेळा धुवून आणि 1 तासासाठी भिजत घालणार आहे. ठीक आहे. हे बघा, आता आपण ती 1 तासभर डाळ भिजू घातली होती ना, चांगली 4 वेळेस धुतली मी आणि भिजू घातली 1 तासभर. हे बघा, त्यातलं पाणी काढून टाकलं, मस्त डाळ फुगलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला ती डाळ बारीक करून घ्यायची. हे बघा, आता गॅस चालू करायचा, त्याच्यावर कढई तापत ठेवायची. हे बघा, थोडंसं तूप घालायचं आणि तूप आहे ना आपल्याला थोडं थोडं करून ॲड करायचंय. आधी हे तूप तापलं का आता, हे बघा, त्याच्यात रवा घालायचा. रवा थोडासाच घालायचा आणि जाड रवा घालायचा. कशासाठी, तर हे जे आपण मुगाचा शिरा करणार आहे ना, टाकणार आहे ना मुगाच्या शिऱ्याचं, ते जळलं नाही पाहिजे म्हणून हा रवा घालायचा आहे थोडासा. इतका मोकळा केला जाईल तुम्हाला हा. हे आता ही आपण मुगाची डाळ वाटून घेतलेली, भिजवलेली. आता रवा सोनेरी झाला तर त्याच्यात आपल्याला ही वाटलेली डाळ घालायची. हे बघा, आता आपला रवा सोनेरी झालेला आहे. आता याच्यात ही डाळ ॲड करायची. गॅस कमी करायचा. आणि आपण ही कढई का ठेवली माहिती आहे का, लोखंडाची. ही कढईमुळं बऱ्याच वेळा चिटकत नाही. हे बघा, आता असं याला छान ढवळून घेतलं ना, असा मोकळं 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 करत घ्यायचं. तूप हळूहळू हळूहळू थोडं थोडं त्यात असं ॲड करत राहायचं. अजून आता थोडंसं मोकळं झालं का आपण त्याच्यात साखरेचा पाक पण करू शकत्या किंवा तुम्ही दळून साखर घालू शकत्या किंवा कशी पण घालू शकता. हे बघा, बघितलं किती मोकळा झालाय, दिसतंय ना. अजून थोडंसं मोकळं करू आपण याला आणि मग साखर आणि ते हे बघा, आणि त्याच्यात तूप आहे ना, तूप मात्र थोडं, म्हणजे तो मोकळा पण होतो आणि तूप त्याच्यात छान मुरतो. इकडच्या गॅसवर जितकी वाटी आपण डाळ घेतली तितकंच वाटी भरून पाणी घ्यायचं, तेवढीच वाटी भरून साखर घालायची. आणि तुम्हाला कलर फूड कलर घालायचा असला तर घाला, नसला तर नका घालू. असा पिवळा पण छान दिसतोय, पण आता मी थोडासा घालते हे बघा याच्यात. आता हे साखरेचं पाणी झालं की आपण याच्यात ते घालायचं. आता आपण हे बघा, हे आहे वेलची पूड, वेलची पूड घालून घ्यायची. हे आपण ड्रायफ्रूट कुटून ठेवले ते घालून घ्यायचे. ते पाणी तिकडं होईपर्यंत. तुम्हाला हे आवडत असेल मनुके ते पण तुम्ही घालू शकता. आणि त्याला छान असं परतून घ्यायचं. आता छान परतवण्याचीच मेहनत आहे बरं का आपल्याला. आता हे बघा, हे आपला छान असा मोकळा झालेला आहे. यांना झाऱ्यानं केल्यामुळे तो छान होतोय बघा, असं बघायचं हाताने. आणि आता आपण हे साखरेचं पाणी केलंय ना, हे याच्यात ॲड करायचं. हे बघा कसं तूप सुटलंय. असं तूप सुटेपर्यंत परतवत राहणं पडतं आपल्याला, तेवढं पाणी आता बघा, आता आपल्याला याच्यात थोडा पेढा किंवा खवा ॲड करायचा.
खूपच टेस्टी लागतो.
हे बघा, आता आपण 5 मिनिटं झाकून ठेवला होता, आता एकदम छान तयार झालेला आहे. आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ त्याला. हे बघा, मुगाच्या डाळीचा शिरा तयार आहे खाण्यासाठी. करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.